नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टोमॅटो पिकाच्या रोपाची लागवड कशा पद्धतीने करायची आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या शेतामध्ये रोप तयार करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो हे पीक आपल्या देशामध्ये सर्वत्र प्रत्येक राज्यामध्ये घेतलं जाते, तरी पण महाराष्ट्रामध्ये जवळपास 50,000 हेक्टरवर आपल्या या टोमॅटो पिकाची लागवड होते आणि त्यापासून जवळजवळ 1 लाख टन उत्पादन आपल्याकडे निघते. तसं जर पाहिलं तर इतर राज्यांपेक्षा आपल्या राज्यामध्ये उत्पादन क्षमता ही चांगली आहे, कारण आपल्या राज्याचं जे वातावरण आहे हे या पिकासाठी फेवरेबल आहे, चांगल्या पद्धतीने इथं टोमॅटोचं उत्पादन होऊ शकते. तरी सुद्धा शेतकरी मित्रांनो, जमीन तसंच पाणी आणि खताचं जर व्यवस्थापन केलं, रोग आणि किडीचं जर व्यवस्थापन आपण जर चांगल्या पद्धतीने जर केलं तर या ठिकाणी आपल्याला 60 ते 70 टन प्रति हेक्टर उत्पादन निघू शकते. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपल्याला या पिकाचं व्यवस्थापन योग्य रीतीनं लागवडीपासून तर काढणीपर्यंत व्यवस्थित आपण जर याचं व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पिकाची लागवड जवळपास तिन्ही हंगामामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये घेतली जाते, जसं की खरीपामध्ये, रबीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये. तर सध्या स्थितीमध्ये हा आज दिनांक 2 जानेवारी 2024 आहे आणि सध्या स्थितीमध्ये आपल्या राज्यामध्ये जवळपास प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांकडे रोप लागवड चालू झालेली आहे किंवा रोप लागवड करण्याची तयारी चालू झालेली आहे. तर अशा वेळेस जसं उन्हाळी हंगामासाठी आपण जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यामध्ये आपण रोप तयार करण्यासाठी बियाणाची लागवड करत असतो आणि फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यामध्ये आपण जे तयार केलेले रोप आहे याची पुनर्लागवड करण्याचा वेळ असतो. तर अशा वेळेस आपण कुठल्या पद्धतीने आपण रोप तयार करायचे याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला माहिती व्यवस्थित मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये आपण दोन पद्धतीनं रोपं तयार करण्याची पद्धत पाहणार आहे, जे की आपण प्लेन जमिनीवर रोपं कसे तयार करायचे आणि दुसरं म्हणजे ट्रेमध्ये. तर पहिल्या पद्धतीमध्ये एका हेक्टरसाठी आपल्याला 3 गुंठे जमीन लागणार आहे, जे की ज्यामध्ये आपण रोपं तयार करून त्या ठिकाणी आपण ट्रान्सप्लांटिंग करेल किंवा पुनर्लागवड करणार. तर यामध्ये मित्रांनो, 3 गुंठ्यामध्ये आपल्याला चांगली नांगरणी करून त्यामध्ये आपल्याला 2 पाळ्या घ्यायच्या आहेत आणि हे केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला 3 metre by 1 metre by 15 centimetre या पद्धतीने आपल्याला वाफे तयार करून घ्यायचे आहे आणि या वाफ्यामध्ये आपल्याला चांगलं कुजलेलं शेणखत 5 ते 7 किलो, त्यामध्ये आपल्याला 100 ते 150 ग्राम 19-19 किंवा 15-15-15 हे रासायनिक खत, यासोबत आपल्याला 200 ग्राम जिंदा हे रासायनिक खत, या रासायनिक खतामध्ये आपण हे खत मिसळून आपल्याला आपल्या 3 गुंठ्यामध्ये चांगलं मिश्रण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पिकाची लागवड करायची आहे. तर मित्रांनो, बियाणाची लागवड करण्याआधी आपण योग्य बियाणाची निवड करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला 1 हेक्टर लागवडीसाठी रोप तयार करण्यासाठी जवळजवळ 125 ग्राम बियाणाची गरज आहे आणि हे बियाणं आपण लागवडीपूर्वी आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं असते. तर या बीज प्रक्रियेमध्ये आपण थायरम 3 ग्राम किंवा कॅप्टन 3 ग्राम किंवा थायोफायनेट मिथाईल 3 ग्राम या तिन्हीपैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा प्रति किलो या प्रमाणात वापर करायचा. यासोबत आपल्याला ट्रायकोडर्मा 2.5 ग्राम हे जैविक बुरशीनाशक आपल्याला याच्यासोबत चोळून घ्यायचं आहे. ह्या दोन्ही प्रक्रिया झाल्याच्या नंतर आझोटोबॅक्टर हे 2.5 ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे वापरल्यामुळं आपल्या पिकामध्ये कोलमडणे किंवा कॉलर मर या रोगांपासून आपलं पीक सुरुवातीच्या अवस्थेमध्ये बचावल. मित्रांनो, त्यानंतर 1 मीटर अंतरावर रेषा ओढून 1 सेंटीमीटर अंतरावर एक एक बियाची लागवड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला झारीच्या साहाय्यानं हलक्या प्रमाणात आपल्याला पाणी देऊन टाकायचं आहे आणि त्यानंतर आपलं जे 3 गुंठ्याचं जे क्षेत्र आहे तेच आपल्याला पूर्ण त्यामध्ये आच्छादन करून घ्यायचं आहे, म्हणजे झाकून घ्यायचं आहे. जवळपास 7 ते 8 दिवसामध्ये आपले बियाणं जे आहे हे उगून येणार आहे. त्यानंतर आपल्याला हे आच्छादन काढून घ्यायचं आहे आणि आपल्या जमिनीच्या पाणी धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार आपल्या रोपांना आपल्याला पाणी देत राहायचं आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपले रोपं उगवून येतील त्यावेळेस आपल्याला रोपांवर नायलॉनची जी जाळी भेटते मार्केटमध्ये ती जाळी आपल्याला झाकून घ्यायची. त्यामुळं किडींचा जो प्रादुर्भाव आहे तो प्रादुर्भाव आपल्याला तिथं आटोक्यात घेण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, आपल्या रोपवाटिकेमध्ये वेगवेगळ्या किडीचा आणि रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं आढळत असतो. तर अशा वेळेस आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात थायमिथॉक्झाम 30% घेऊन आपल्याला याचे आळवणी करायची आहे. सोबत रोगांसाठी आपल्याला थायोफानेट मिथाईल 2.5 ते 3 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपण आपल्या रोपवाटिकेची आळवणी करू शकतो. यामध्ये आपण प्लेन कार्बेन्डाझिम हे बुरशीनाशकाचाही वापर करू शकतो किंवा कार्बेन्डाझिम प्लस मँकोजेब या बुरशीनाशकाचाही वापर करू शकतो किंवा मेटेलॅक्झिल प्लस मँकोजेब या बुरशीनाशकाचाही आपण वापर करू शकतो. या आळवणीमुळे आपल्या रोप अवस्थेमध्ये रोपांना आपल्याला रोगापासून दूर ठेवण्यासाठी चांगली मदत होत असते. पुनर्लागवड करण्यासाठी आपले जे रोप आहे हे जवळजवळ 4 ते 6 पानावर आल्यावर किंवा 25 ते 30 दिवसाच्या नंतर आपले हे जे रोप आहेत हे तयार होतात. तसंच दुसरी जी आपली रोपं तयार करण्याची जी पद्धत आहे ती म्हणजे ट्रे. तर मित्रांनो, ट्रे पद्धतीमध्ये आपल्याला 98 कप्पे असलेले प्रो ट्रे वापरायचे आहे. यामध्ये आपल्याला 1.25 किलो ते 1.5 किलो कोकोपीट आपल्याला लागते आणि यामध्ये आपल्याला या पूर्ण ट्रेमध्ये कोकोपीट भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये प्रत्येक कप्प्यामध्ये एक बी आपल्याला लावून त्याची लागवड करायची आहे. तर मित्रांनो, आधी सांगितलेल्या पद्धतीपेक्षा या पद्धतीमध्ये आपलं बियाणं फेल जाण्याचे जे चान्सेस आहे हे खूप प्रमाणात कमी होतात. तसंच प्रत्येक रोपाची सशक्तता जी आहे ही चांगल्या पद्धतीने होते आणि ट्रे पद्धतीमध्ये आपले जे रोपं आहेत हे वाहतुकीसाठी आपल्याला ट्रान्सपोर्टेशनसाठी आपल्याला हे सोपे होतात. तर मित्रांनो, या दोन्ही पद्धतीनं आपण या उन्हाळी हंगामासाठी आपल्या शेतामध्ये आपल्या रोपवाटिकेमध्ये आपण रोपं तयार करून घ्या. आणि समोरील माहितीसाठी आपलं जे कृषी समृद्धी हे जे युट्यूब चॅनल आहे हे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.